Bigg Boss मराठीच्या घरातील सदस्यांपैकी एक नाव म्हणजे अभिनेत्री varsha usgaonkar. आतापर्यंत अनेक हिंदी आणि मराठी सिनेमांमध्ये वर्षाताईंच्या अभिनयाची जादू आपल्याला पाहायला मिळाली आहे. आजही त्या पूर्वी इतक्याच स्टायलिश राहताना दिसतायत. तर बिग बॉसच्या घरात सुद्धा वर्षाताईंचा हा स्टायलिश अंदाज आपल्याला पाहायला मिळतोय. सध्या घरातील निकीसोबतच्या भांडणामुळे वर्षाताई चर्चेत आहेत. मात्र एका बोल्ड फोटोशूटमुळेही varsha usgaonkar या एकेकाळी चर्चेत आल्या होत्या. फारच कमी लोकांना माहिती असेल की त्या काळात त्यांनी टॉपलेस फोटोशूट करत खळबळ माजवून दिली होती. वर्षाताई या नेहमीच आपल्या स्टायलिश आणि बिंदास अंदाजासाठी ओळखल्या जातात. परंतु त्यांनी एका इंग्लिश मॅगझिनसाठी टॉपलेस फोटोशूट केलं होतं. यामुळे सर्वांनाच धक्का बसला होता. या फोटोशूटमुळे त्यांच्यावर प्रचंड टीकासुद्धा झाली होती. तर तेव्हा हा वादसुद्धा चांगलाच गाजला होता. वर्षाताईंचा बिग बॉसमधील गेम तुम्हाला कसा वाटतोय हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.